बेकरीमधून तुम्ही भरपूर फ्लेवरचे केक आणले असतील. बरेचसे फ्लेवरचे केक भेटतात, chocolate flavour, mango flavour, strawberry flavour, अजून कोणकोणते फ्लेवरचे केक असतात सांगता यायचे नाही तेवढे असतात. पण तुम्ही जर हा केक एकदा जरी ट्राय केला ना तर तुम्ही डबल परत हा केक नक्की घरी ट्राय करून बघतान आणि खातान, ही माझी गॅरंटी आहे. कारण की हा केक जो आहे एकदम पौष्टिक, जाळीदार आणि घरच्या घरी सामग्रीमध्ये बनलेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर केक बनवायच्या आधी ना आपण केक टीन तयार करून घेऊया, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आहे, कारण की बॅटर आपल्याला फटाफट टीनमध्ये वतायचं असतं. तर इथं बघा, एक मी टीन घेतलेला आहे. तुम्ही डब्बा घेतला तरीही चालेल आणि बटर पेपर किंवा एखादा प्लेन पेपर असेल तो असा कट करून घ्यायचा आणि डब्यामध्ये टाकून घ्यायचा. आता माझ्याकडे बटर पेपर नव्हता, पण मी एक पेपर कट करून त्याला तूप लावून घेतलेलं आहे, किंवा घी लावलं तरी चालेल किंवा तेल लावलं तरीही चालेल. तसेच मी आता इथं बॅटर तयार करायला घेत आहे. एक वाटी इतकं मी रवा घेतलेला आहे, 0 नंबरचा रवा घ्यायचा. त्यानंतर एक अर्धी वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. तसेच इथं 7-8 बदाम, 7-8 काजू घेतलेले आहेत. आता हा केक आपल्याला एकदम पौष्टिक बनवायचा आहे. आणि मंडळी, पहिलं तर हा बॅचलर केक आहे, कोणीही बनवू शकतो. तर त्यानंतर एक केळा घेतलेला आहे मी पिकलेला आणि तो असा कट करून टाकला आहे. एक अर्धा चमचा इतका मी विलायची पूड घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता याच्यामध्ये मी टाकत आहे देशी तूप. आता तुम्ही याच्यामध्ये तेल पण टाकू शकता, मी देशी तूप टाकलेलं आहे 5 चमचे इतकं. आता याच्यामध्ये मी लगेच दूध टाकत आहे. तर मी इथे एक वाटी फुल दूध घेतलेलं आहे, पण आपण आता थोडं थोडंसं वापर करून याचं बॅटर तयार करायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आपल्याला बारीक असं. तर इथे मी मिक्सरला हे बॅटर फिरून घेतलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आली पाहिजे.
आता हे
बॅटर आपलं अजून रेडी झालेलं नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक इनोचं पाकीट. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडरही टाकू शकता. तर मी इथं इनोचं पाकीट टाकलेलं आहे एक. त्याच्यावरती थोडंसं आपल्याला दूध टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथं हे मिक्सरला फिरून आहे ना, आपल्याला जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही आहे, लगेच केक टीनमध्ये टाकून घ्यायचं आणि 2-4 वेळा असं टॅप टॅप करायचं, म्हणजे एअर बबल्स निघून जातात सर्व आणि एकसारखा केक आपला बेक होतो. मग आता इथे एक हंडी मी ठेवलेली आहे, त्या हंडी गरम करून घेतली, म्हणजे प्रीहीट करून घेतली मी. पहिलीच प्रीहीट करायला ठेवायची. नंतर त्याच्यामध्ये केक टीन ठेवून झाकण ठेवून आपल्याला हा केक करा 25 मिनटं मीडियम गॅसवरती शिजून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा, मी तुम्हाला दाखवते बघा, आपला केक आपला शिजायला लागलेला आहे. वरती बबल्स बघू शकता तुम्ही यायला लागलेले आहेत, म्हणजे केक शिजण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आता काचाचा वरून आपण हे ठेवलेलं आहे झाकण तर ते आपल्याला दिसतं. तर आता आहे ना मी 25 मिनटं जवळजवळ शिजून घेतला. तर 25 मिनटांनी बघू शकता तुम्ही, मी चेक करून बघितला तर तो थोडं थोडं साईडनी सुरीला लागतोय चिकट चिकट, याच्या अर्थ आपला केक शिजलेला नाही आहे. अजून 5 मिनटं मी परत झाकण दिलं आणि 5 मिनटं अजून बेक केला, म्हणजे टोटल 30 मिनटं मी बरोबर केक मीडियम गॅसवरती बेक केलेला आहे. आता बघा मधी पण सुरी टाकून बघितली, कुठंही चिटकत नाही आहे, म्हणजे केक आपला शिजून रेडी झालेला आहे. आता हा आपण खाली काढून थंड करून घेऊया. तर इथं खाली काढून मी थंड करून घेतलेला आहे केक. गरम होता तर भरपूर, तर थंड करून घेतला आणि आता हे आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर वरतून आपल्याला एक डिश ठेवायची, प्लेट, आणि पलटी करून घ्यायचा आहे, कारण की केक आपला मस्त असा शिजलेला आहे, त्याच्यामुळं पटकनी केक सुटतो, कुठंही चिटकला नाही बघू शकता. आणि केकचा कलर बघू शकता, एकदम प्यार असा आलेला आहे, मस्त असा ब्राऊन ब्राऊन झाला आहे केक. तर मस्त असा इथं केक आपला शिजून रेडी झाला आहे, बघू शकता एकदम अशी जाळी पडलेली आहे वरून, एवढा छान असा केक आपला शिजलेला आहे. तर मंडळी हा केक तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, एकदम पौष्टिक केक तयार होतो लहान मुलासाठी आणि छोटे मुले आहेत ना एकदम आवडीने हा केक खातील, एवढा टेस्टी केक तयार होतो. कारण की मैदा वगैरे जे आहे ना तो मैदा लहान मुलांसाठी हानिकारकच आहे, सर्वांनाच हानिकारक आहे. तुम्ही हा पौष्टिक केक नक्की ट्राय करा. तर मी तुम्हाला इथं कट करून दाखवते, कारण की एवढा जाळीदार आणि एवढा मस्त असा केक तयार झाला होता ना, तर मी घरामध्ये बनवला होता तर 2 ते 3 मिनटामध्ये उडनछू झाला, एवढा छान मस्त असा केक लागत होता. तर मंडळी आजचा हा रवा केक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पहिली गोष्ट तुम्ही ट्राय करून बघा आणि नंतरच मला कमेंट करा कसा झाला आहे कसा नाही आहे. तर तुम्हाला इथं बघा मी कट करून दाखवला आणि झटपट तयार होता एकदम. बॅचलर लोक जरी असले त्यांनी पण हा केक जर केला ना तर एकदम झटपट तयार होतो. पण दुसरी गोष्ट, हा तुम्ही चहाबरोबरही खाऊ शकता. एकदम पॅकबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजला ठेवला तर चहामध्येही खाऊ शकता, एकदम छान असा लागतो. तर आजचा रवा केक तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि मंडळी या तुम्ही पण खायला केक आणि जाता ताता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.